नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. तुम्ही इथे chicken पाहू शकता, जबरदस्त झालं आहे chicken, अगदी आतपर्यंत ज्युसी आहे आणि एवढं झणझणीत चमचमीत झालं आहे, तुम्ही खाल्ल्यानंतर देखील याची चव विसरणार नाही, एवढं छान chicken झालं आहे. आणि हे chicken आपण आज कुकरमध्ये बनवलं आहे. अगदी 15 मिनिटात अगदी झटपट हे chicken बनवून तयार होतं आणि चवीला तर भन्नाट लागतं. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी कोणत्याही प्रकारचे वाटण घातले नाही, तरीसुद्धा तुम्ही चिकनची ग्रेव्ही पाहू शकता. खूप छान ग्रेव्ही इथे तयार झाली आहे, कोणाला कळणार देखील नाही यामध्ये आपण वाटण घातले नाही ते. इथे मी हाडांसहित 800 ग्रामच्या आसपास chicken घेतलं आहे. chicken घेताना, chicken बनवताना हाडांसहित असेल ना तर चिकनला खूप जास्त चव येते. इथे मी सर्व chicken स्वच्छ धुवून घेतले आणि ते लेग पीसला अशा प्रकारे कट करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे हे chicken मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे, 2 चमचे दही घ्यायचं आहे, 2 चमचे काश्मीरी चिली पावडर आणि चवीपुरता मीठ घेऊया. आता इथे आपला हे सर्व आलं लसूणची पेस्ट, मसाला आणि दही चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित chicken लावून झाल्यानंतर आपल्याला अर्धा ते पाऊण तास मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे चिकनच्या ग्रेव्हीसाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि एक लाल बुंद टोमॅटो घेतला आहे आणि खड्या मसाल्यांमध्ये 2 तमालपत्र, अर्ध लाल फूल घेतला आहे, 2 लवंग, 3 ते 4 काळी मिरी, एक मोठी वेलची घेतली आहे आणि 1 इंचाच्या आसपास दालचिनीचा तुकडा घेतला आहे. इथे मी कांदा पाहू शकता अगदी बारीक चिरून घेतला आहे. त्यातला अर्धा कांदा आहे ना मी अशा प्रकारे पातळ स्लाइसमध्ये उभा चिरून घेतला आहे. टोमॅटो देखील इथे मी बारीक चिरून घेतला आहे, अगदी बारीक नाही, थोडा जाडसर ठेवला आहे टोमॅटो. आता इथे कुकरमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला या तेलामध्ये बटर टाकायचं आहे. बटर व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आपल्याला तमालपत्र आणि हे खडे मसाले त्यामध्ये ओतून आपल्याला हे परतायचं आहे.
त्यानंतर आपण एक मिरची घेऊन त्याला उभा चीर द्यायचा आणि या तेलामध्ये टाकायचं आहे. आणि पातळ उभा चिरलेला कांदा आहे तो तेलामध्ये टाकून आपण आता हे परतून घेऊया. खडे मसाले असे तेलामध्ये टाकले की त्याचा सुगंध आणि चव या तेलामध्ये उतरते आणि चिकनला देखील खूप छान चव येते. आता आपण बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो टाकणार आहोत आणि थोडासा कांदा आहे उभा चिरलेला तो आपल्याला नंतर गार्निशिंगसाठी ठेवायचा आहे. आता झाकण ठेवून आपल्याला हा कांदा मऊ होईपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे. आता इथे कांदा टोमॅटो छान शिजला आहे. त्यानंतर आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून या आलं लसूणच्या पेस्टमधील कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा टोमॅटो बाजूला करून आपल्याला या तेलामध्ये 3 चमचे काश्मीरी चिली पावडर टाकून परतायची आहे. आता हीच काश्मीरी चिली पावडर या कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण बाकीचे कोरडे मसाले टाकणार आहोत. 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, 2 चमचे धना पावडर. आता हे सर्व मसाले आपण परतून घेणार आहोत. एका 2 मिनिटभर परतून घेऊया. मंद ते मध्यम आचेवर परतून घेऊया हे मसाले. आता हे मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण मॅरिनेशन केलेलं जे chicken आहे ते या मसाल्यामध्ये ओतूया. त्यानंतर ते सुद्धा chicken आपल्याला मोठ्या आचेवर परतून घ्यायचं आहे. आता आपण 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा मटन मसाला टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी सुरुवातीला अर्धा कप, त्यानंतर मग या ताटामध्ये आपण जे chicken मॅरिनेशन केलं होतं त्यामध्ये चिकनचा जो मसाला होता त्यामध्ये अर्धा कप पाणी ओतलं, त्यानंतर आणखी 1 कप पाणी घेतलं आहे. अशा प्रकारे आपल्याला एवढ्याच पाण्यामध्ये chicken शिजवायचं आहे. इथे एकूण मी 2 कप पाणी घेतलं आहे. 1 चमचा कसुरी मेथी यामध्ये टाकणार आहोत. आता आपण कुकरला झाकण लावून 5 ते 6 शिट्या करून हे chicken शिजवून घेणार आहोत. 15 मिनिटांमध्ये अगदी झटपट हे chicken बनून तयार होतं आणि झाकण लावल्यामुळे चिकनलासुद्धा पुन्हा पाणी सुटतं. इथे चिकनला पाहू शकता छान तर्री आली आहे आणि chicken आतपर्यंत अगदी छान शिजलं आहे. चवीला तर इतकं भन्नाट झालं आहे. हे chicken तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, नानबरोबर किंवा पराठ्याबरोबर खाऊ शकता. अफलातून लागतं. चला तर मग तुम्हाला आजची recipe आवडली की नाही हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा अशा नवनवीन recipe अपलोड करेन त्या recipe चे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.